विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती कशेळे येथील आदिवासी संघटना कार्यालय येथे साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आदिवासी संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरवडा म्हणाले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावरून चालून आज समाजाची प्रगती होत आहे. सामाजिक दरी दूर करून सर्वसामान्यांच्या उन्नतीचा हा मार्ग आहे. बाबासाहेबांचे सामाजिक व संविधानिक योगदान अमूल्य आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे अभिवादन. यावेळी आदिवासी ठाकूर समाज संघटना अध्यक्ष परशुराम दरवडा, उपाध्यक्ष मंगळ केवारी, पांडुरंग पुजारा, काशीनाथ पादीर, दत्तात्रय हिंदोळे, गणपत सांबरी, भरत पादीर, सुरेश दरवडा, नामदेव पारधी, जयराम दरवडा, किसन दुर्गे, काशीनाथ भोले, किसन हिंदोळा, वसंत ढोले यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी मोतीराम पादीर, कशेळे.